Look like a guy who can treat me right. Boy, take a chance when you leave me right.
तर hello guys, welcome back to my another vlog, another video. आणि आजच्या व्हिडिओमध्ये आपण चाललो ट्रेकिंगला, ते पण लिंगाच्या डोंगरला. आणि आम्ही आता एक मेन जागे आलो आहे, म्हणजे जिथून ट्रेक चालू होतो त्या गावाजवळ आलो आहे. हे बघा, आणि इथे आम्ही अशा गाड्या वगैरे ते पार्क केलेत. तर रस्ता वगैरे इथे याचा कसा असेल तुम्हाला सगळं सांगतो पुढे पुढे. तर आधी इथून निघूया आपण. एवढे जण आपण आहोत आज ट्रेकसाठी.
ट्रेकचा काय आत्ता पत्ता नाही, ऑन the spot ठरवलंय. बघूया कुठपर्यंत पोहोचतोय. जर मोबाईल सापडला समजून जा, परत नाही.
Look like a guy who can treat me right. Boy, take a chance when you leave me right.
तर आम्ही आता इथून निघालो आहे खरे, पण रस्ता आम्हाला कोणाला माहितीच नाही. आणि आम्ही असेच चाललो आहे, म्हणजे थोडं थोडं विचारलेलं आम्ही आणि असे डायरेक्ट चाललो आहे आता. तर बघू सर नीट जातोय की नाही, की कुठे रस्ता चुकतोय. तर तुम्हाला मी सांगतो की नक्की आता इकडे यायचं कसं. तर सर्वात पहिला जेव्हा तुम्ही मेन रोडला येता मार्लेश्वरकडे जाताना, तर लेफ्टला मार्लेश्वरची मोठी कमान लागते. तर कमानीच्या पुढे आलं की तुम्हाला एक मंदिर लागेल अंगवली. तर त्याआधी तुम्ही लेफ्ट मारायचं आहे. लेफ्ट मारलं की थोडं पुढे की अजून दोन भाग पडतील, तिथं परत लेफ्ट मारायचं आहे. आणि तुम्हाला यायचं भगतवाडीकडे. पुढे पुढे आलात की एक शाळा लागेल आणि पुढे कसा तिटा लागेल, जिथं म्हणजे झाड असेल. तर तिथून तुम्हाला राईटला यायचं आहे आणि सरळ सरळ यायचं आहे. नंतर तुम्ही डायरेक्ट गावाच्या इथे येऊन पोचाल आणि तिथे घरं असेल तिथं विचारा, मग सांगतील कोण पण की कसं जायचं आहे, की तिथं तुम्हाला सांगतील की तुम्हाला गाईड वगैरे पाहिजे की नको. हवं असेल तर गाईड घ्या तुम्ही, आम्ही जर नाही घेतला आहे. चालू आहे आता.
दिल्लीला पोहोचलो असतो, मग इथं कसं राहिलो असतो?
<laughs>
असे येऊ नका, कोणतरी माहितीवाला घ्या, गावातला घ्या, तुमच्यातला असू दे. तो बघा समोर दिसतो गवताचा दंड दिसतो बघा, आणि काळा जरा दगड असा दिसतो, तो लिंगदेव. आणि इथं गेल्यावर तो तिथून सगळा धबधबा दिसतो. ते सांगलीतली पोरगा आली होती पोरं, सांगली मिरज तिकडली आली आहेत काय सांगली मिरज, आणि आलेली दोन लेडीज होत्या आणि दोन तीन पोरं, तिघ जण पोरं होती.
तिथे ना समोर. हे बघा आहेत सांगलीतले. पोपटे झाले.
इथं आली अशी चुकली आणि मी होतो म्हैशीकडे. मामा मामा इकडे या, मामा इकडे या, मग करा. मी पुढे आलो, विचारलं बाबा जाणार कुठे तुम्ही, माहितीशिवाय जाणार? आणि अशा जंगलात भरलो, मग परत मागे यायला पण समजायला हवंय ना.
सक्सेसफुली आम्ही रस्ता चुकलोय. हो बरोबर आहे.
कुठेतरी जाऊ नका.
काय रस्ता कधी भेटणार आपल्याला?
याच्यातली वदरीतली एक बाई बघा, वदरीतली बाई एक म्हातारी, ते सगळी गावगाव बोर्ड लावल्याच होती.
रस्ता नाही आहे, रस्ता नाही आहे, आपल्याला रस्ता शोधायचा आहे मित्रांनो.
प्रत्येक दुकानात साखरपा देवरुख अंगवलीपर्यंत बोर्ड लावून ती म्हातारी कुठेतरी गेली आणि चुकली. चुकली तर राहिलेली देवरुखात. आणि अहो रान शोधे आम्ही 2 दिवस इकडे. मग तिकडे कुठेतरी असल आलेली सांगत लोक इकडे गेलेली आहे तिकडे गेलेली आहे.
<laughs>
सांगा म्हणजे लक्षात ठेवा ना, प्रत्येकाने लक्षात ठेवा ना.
हा हा
माझी पोरं आली काय आलं कुठेतरी विचार करून जावा ना.
होय होय. कुठून जायचं आता? इकडून वरती
हा ना, इथून गेलेला आतमध्ये.
पण पाय
ह्या रस्त्याने जावा आणि तो कागदाचा वाडा आहे बघा,
हा हा
हा.
ती सरळ वाट गेली. तो गेल्यानंतर नाही ते शंभूच्या कागदा वाड्यासमोर वाट बघा, असे गटाराच्यात गेलेली आहे ना, गटारा रस्ते ना, लाकडं बघा तिथं दोन टाकलेली आहे.
तिथून तिथून उजवीकडे. हा आता आजोबा आता सांगा मला, तिकडनं दुसरीकडे वाट होती की सरळ नॉनस्टॉप जाते न थांबता?
ही सरळ वर वर वाट जाईल आणि सरळ गेल्यानंतर वर एक माळ भेटेल तुम्हाला.
हा,
आणि त्या माळ ते वाट जेव्हा आता ती मळलेली जायची बरीच पोरं जाऊन ते पहिल्या टप्प्यावर गेलं म्हणजे तिथे निघून जाऊन तुम्हाला दिसत आणि त्या दंडानेच वर जायचं
पाय वाट आहे ना?
सरळ आहे, सरळ आहे.
पाय वाट.
चुकणार का काय नाही ना आता?
हा
चुकणार ना
आता सरळ आहे.
आता चुकलो तर वरडा आम्हाला सांगा, बा इकडं आम्ही चुकलो रे बारा रे, आम्हाला वाट उमगत
चालेल, हाक मारतो.
पण चुकणार का काय आहे का तिकडे?
नाही रे, तर आम्ही येऊया ना आम्हाला.
हे भाई नंबर घे, नंबर घे.
चुकणार काय?
नंबर
अरे ते नंबर घे ना, फोन करू, एवढा काय विषय आहे. नंबर घे म्हटलं, फोन करू चुकलो तर.
काय बोलायचं आता?
काय नाही, काय नाही, जायचंय
जाऊया जाऊया
तरी पण जायचं तरी पण
जायचं, जायचंच आहे.
गाडी जाऊ.
चुकलो तरी जायला किती वेळ?
चला चला ये चला.
2 तास लागेल, 2 तास.
2 तास अजून.
चालेल चालेल, चला
म्हटलं अर्धा तास कमी झाला असेल, अजून 2 तास.
आबा, परत येतो, चहा प्यायला जातो आता.
मगाशी आपण इकडून आलो आणि आपल्याला निळा कागद दिसायला वाडा टाईप थोडासा गवताचं हे आहे ते. तर इथून आपल्याला सरळ जायचं आहे, कुठे न वळता. आता जाऊ ना बरोबर.
चला इधर वरती जाऊया.
रस्ता खूपच जंगलातला इथे, जाताना वाट लागणार असं वाटतंय. हो आईला, आई शपथ,
lingacha dongar चढताना अर्ध्या वाटे झालोय,
अर्ध्या पण नाही, अर्ध्याच्या अर्ध्या.
डेंजर.
अर्ध्याच्या अर्धा आलोय.
ए व्लॉगर
खूप वाट खूप एकदम घन जंगल, खूप असं घनदाट आहे.
प्रथमेश, काय झालं?
बट रिस्क पण आहे कारण आमच्याकडे गाईड नाही.
होप आपण हरवू नको.
हे थांब थांब, बापट लावू दे.
रॅम्बोचा एक आत्मा चढलाय, त्यामुळे त्यांना वाटतं की आम्ही सगळं काही पार करू शकतो.
थोडा वेळ जरा विश्रांती घेतो इथे. एक मेंबर पाठी राहिला आमचा, अथर्व बापट. आला आला, finally after long wait.
Hi guys, झालेली आहे.
अरे
कट कर.
<laughs> चालून किती वेळ लागला आपल्याला?
अर्धा तास, अर्धा पाऊण तास.
अर्धाच झाला. आलं टाईट,
बेकार टाईट, बेकार.
पण थोडं पाठी उरलोय, बाकी गेले पुढे. तर ॲक्च्युली विषय असा आला आहे की आम्ही थोडे पाठी राहिलो आहे आणि अर्धे जण कुठून गेले कळत नाही. इकडे मग रस्ता आहे, इकडे मग रस्ता आहे, तर ह्या रस्त्याने चाललो आहे. तर बघू आता आम्ही कुठपर्यंत पोचू.
पोचलो तर पोचलो,
कुठेतरी पोचूच, पण आज जायचंच आहे. वेळ लागू दे तरी आज डोंगर चढायचा आहे.
काय पण करून जायचंय घरी.
घरी जायचंच आहे, पण डोंगर फिरून झाल्यावर.
एवढे आलोय तर जरा जायचं आता.
होय,
दुसरा टप्पा
एक तास वर चढलो आम्ही आता.
अजून 1.5 तास
अजून खूप वेळ वर जायचं आम्हाला.
आलो का मी पण.
हालत टाईट. पावसाने वांदे होणार आहेत हे बघ.
काय ना मुक्काम करायचं
हा हाच रस्ता वाटतं मला,
तिकडून नाही खाल्लं.
खालून काय नाही. पाठचा व्ह्यू बघा. मग हे तिकडे होतो आम्ही खाली, एवढ्या वरती आलो आता.
फायनली बापट कुठे आहे?
फायनली.
थांब एक मिनिट थांब.
ते अजून लोक आहेत त्या ग्रुपच्या, आपण पुढे जाऊया.
पुढे गेलो ना परत.
माणूस किती दिली तुला? तुला शॉक मध्ये गेलास ना अजून वर बघून?
काय अरे बापड, आता थांबलो की तुला बापटमुळे
कसं वाटलं रे? कसं होतं वरती काय वरनं खाली?
सारखं थांबावं लागतं बापटसाठी.
बापटसाठी ना? बापट कुठं आहे?
बापटला इथं झोपवा आता.
थांबून आता एवढं बापट नजून आला.
पकडून आणायचं ना त्याला.
ते तिकडे दिसतायत ना, ते सफरचंदाची बाग आहे तिथे, आणि त्या साईडला द्राक्षाची बाग आहे. एवढी एवढी द्राक्ष ती दिसतात.
आणि तिकडे पाठीमागे फुलचंद पिकत.
अरे तू आता
फुलचंदची शेती कोण करत?
यश शिंदे
मागाशी असतास ना.
काहीच थोडा रेस्ट चालू आहे आता.
एक अल्पेश परत एकदा मार फ्लिप.
पहिले स्टॉप करू पूर्ण.
ए नको, अरे हा फ्लिप मारत मागाशी, आडच मारला, बॅक फ्लिप मारला आणि
चालू चालूच ठेव.
मारली आता नाही.
जा इकडे मार ना.
आता मारला तर खाली जाईल.
इथे काय झाल्या चुक? होय
तिकडून अशी मार ना. ए अरे ए व्हिडिओ कर, व्हिडिओ कर.
उलटी कशी?
तो बघ, तो बघ, माणसं मोठी माणसं येत आहेत.
फायनली
त्याला तोरात बापट.
कसं वाटतंय?
हातात आली आहे.
काय?
हे मॅनेजर खायला नाही आणलेस काय? नाही ते दिलेलं ना.
गप्पा रे.
जलेबी बघ चिटकतंय.
पर्यावरण पूरक.
वा, तर अर्ध्या टप्प्यापर्यंत आपल्याला असं काय दिसतं इथे. आणि सगळ्यांची इथे रेस्ट वगैरे करून झाले. खातोय कारण भूक लागली आता जरा.
आता अजून एक टप्पा आहे आमचा शेवटचा.
हां,
तो टप्पा आम्ही केला की
अजून मेन डोंगर चढायचा आपल्याला.
तुला तुला डोंगर
मेन डोंगर चढला की मग मेन डोंगर, मेन lingacha dongar मेन.
कुठला आहे?
अजून आपल्याला वर जायचंय. चलो गाईज,
प्रोड्युसर वाटतोय.
चल.
शिवायचे येतात रे माझ्या तोंडाला. जा.
शुगर नाही आला असतो ना, शुगर गेले म्हणजे दम जास्त लागला.
होय, चॉकलेट ते जरा हे चॉकलेट होतं ना त्याच्या.
गाईज, आपल्याकडे एनर्जी बूस्टर आहे.
टण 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 टण.
पाणी आहे का तो?
पाणी पाहिजे रे.
म्हणजे
पाणी नाही पण.
हा,
हे गुड्डेच्या ऍडचं गाणं काय ते? ते कसं वाटतंय?
अजून खूप वर जायचंय. अर्धा वरती आधीच गेलोय, आता पाय जात आलेत. चलो, आता आपण इथला शेवटचा चढाव चढतोय जंगलमधला. त्याच्यानंतर डोंगर चढाव म्हणजे पूर्ण प्लेन. आता जंगल चढाव पूर्ण आहे बघा असं.
आमचा गाईड
आमचा गाईड मागून येतोय.
जातो मी तिथं आहेस कन्सिडर करून जा.
गाईडने ठरवलं आज फिटनेस लॉस करायचा म्हणतो.
Weight loss journey. तर तिकडून आम्ही खाली आलेलो आणि आता इकडून चाललो आहे. इथून जास्त सरळ सरळच आहे. मगापासून खूप चढाव चढलेत आम्ही, चढाव चढून लागलेत आमचे. इकडून काय सरळ सरळ जायचं आहे. हे बघा तिकडे पोचायचं आहे आता.
तिथे अजून एक ग्रुप आहे आपला, वाट बघतोय.
ते अजून इकडे आहे वाटतं ऑलरेडी. आम्ही काय घेऊनच नाही आलो, असे डायरेक्ट आलो आम्ही.
आम्ही पाणी शोधतोय.
फक्त आता पाणी शोधतोय. त्यांच्याकडे पाणी भेटलं तर बरं होईल. वाट डेंजर आहे खूप एकदम.
पाण्यात घडलं आहे. नाही, तो तिकडे जा.
हेच ना, हे वालं घर ना?
नाही ते नाही, तिथे घरं कुठे होती बाजूला?
हेच घर. ते काय घर तिथे?
ते तिथे आहे ते तिकडे, तिथनं दिसेल बघ पुढे.
तिकडून आम्ही एवढं चालत चालत एवढं वरती. तर आपण किती वाजता निघालो?
तरी आपल्याला 1:15ला बरोबर निघालेलो आपण, स्टार्ट केलेलं आपले.
1:05ला काय तर निघालो आम्ही आणि आता 3 वाजले, 2 तास आता जवळजवळ होत आले.
पहिला आम्ही रस्ता चुकलेलो होतो, घरात गेलेलो होतो.
होय, <laughs> डायरेक्ट घरात. ते बोलतात रस्ता इथे, बोलतात पुढे रस्ता जात ना, रस्ता संपला इथेच. त्याने परत पाठवला. आणि आता नंतर मग मी जो बघितलं तुम्ही त्या निळा निळा जे निळा चप्पल टाईप होतं ना, काय म्हणजे गवत ठेवायचं, तिथून मग आम्ही आज शिरलेलो.
वाडा होता.
वाडा होता जरासा काहीतरी. खूप आता थोडंसं अंतर बाकी आहे, मग पोहोचून जाऊ आपण डोंगरला. आणि तो व्ह्यू म्हणजे त्या व्ह्यूसाठी वेट करतो मी. खूप दिवसांची इच्छा होती की ट्रेकला यायचं डोंगरला, आणि ते आता पूर्ण होत आहे. हो, हे बघा 2 मेंबर.
आणि एक मेंबर आमचा तिकडे आहे तो, आणि हा दुसरा वाला हा कॉलेजला चाललाय.
हा बाय कॉलेजला झालाय.
<laughs> काय काय डेडिकेशन आहे रे तुझं.
मी परत ना कधी इकडे येणार नाहीये आत्ताच सांगतो.
काय काय
हे बघा,
मी तेजसच्या लॉग मध्ये आलो, हे आमचं भाग्य फसवण्यात आलेलं आहे.
याला फसवण्यात आलेला आहे.
ह्याला बोललो आम्ही चाललो मार्लेश्वरला.
हा हा याने फसवलं आहे तेजसने.
ह्याला सांगितलं चाललं मार्लेश्वरला, घेऊन आलो लिंगाच्या डोंगरला ट्रेकिंगला घेऊन आलो.
हे किती किलो कमी झालं? हा 5 किलो.
हळूहळू खाली जाते.
खाली नाही
त्याच्या तर पायाची लट पट्टा आहे. मला वाटतं 10 किलोमीटर तरी असेल.
आणि मंडळी, यांची शाळा खूप दूर आहे.
कॉलेज के लिए निकले थे, ट्रेकिंग पे आ गए.
पता नहीं कैसे इधर आ गए.
दुरून डोंगर साजरे. अजून असं डोंगरात दिसतं का, पोचत तर नाही. वाट एकदम तीव्र अशी.
तीव्र उतार.
लेफ्ट. अरे असं बॅलन्स बॅलन्स पूर्ण एका साईडला होतोय.
असं ना, हो, असं वाटतं. अरे हिप्नोटाईज व्हायला होतंय ना जरा.
होय होय, डोळ्याशी एकदम हे होत आहे, हे डाव्या साईडला जावं असं वाटतं सारखं सारखं.
झिंगल्यासारखं होतंय. उजव्या साईडला पडावंसं वाटतंय ना.
हा होय होय,
हा हा हा.
घरच्यांना दाखवलं मला कुठं काशी करायला गेला म्हणून.
<laughs> मी पास हो गया.
बस हो गया इधर आके.
फास्ट हो गया.
मैं पास हो गया.
मी पूर्ण लोट या साईडला इकडे टाकतो, उजव्या साईडला.
खाली बघून आहे ना, अजून झिंगायला होतं.
होय होय,
तिथे झरा आहे तो बघ. पाणी आहे आता बंद झालंय.
एक साईडला फुल दरी मधून चालतोय वाटेन.
निघाले वाटतं ते.
मी कशाला उगाच येतात ते.
थांबलेले.
हे बघा कसा कचरा गेला इथे बघ.
पोचलेत वाटतं ते. तिकडे
हे बघा इकडे धबधबा आहे तो, इकडे खाली मार्लेश्वरचं मंदिर आणि आम्ही इकडे पूर्ण अपोजिटला. ओ
धरून ठेव, सांगताय बाय.
all are resting, rest in peace.
थेंब पडायला पण. Rest in peace.
आपला हा ट्रेक आता पूर्ण झालेला आहे आणि आम्ही सगळे खाली चाललो आहे.
काठी अशी ठेवायची.
तर ह्या ट्रेकला खूप मजा आली आणि खूप वाट पण लागली. तर भेटू पुढच्या ब्लॉगमध्ये.
पाठी.
तर बाय.